कला, क्रीडा व संगणक शिक्षकांना विनाअट समायोजन करा, बिरसा फायटर्सची मागणी. शिक्षकांच्या आमरण उपोषणास बिरसा फायटर्सचा पाठिंबा. कला, क्रीडा व संगणक शिक्षकांना विनाअट समायोजन करा या मागणीचे निवेदन बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, आदिवासी विकास मंत्री विजयकुमार गावित यांच्याकडे तहसीलदार शहादा यांच्यामार्फत देण्यात आलंय. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, संजय भंडारी, अभिजित जाधव, दारासिंग पावरा, हॅरी पावरा आदी कार्यकर्ते उपस्थित होते. कला, क्रीडा व संगणक शिक्षकांना विनाअट समायोजन करण्याबाबत मागणीसाठी कृती समितीचे आझाद मैदान मुंबई येथे दिनांक सत्तावीस जून दोन हजार चोवीस पासून आमरण उपोषण सुरू आहे. त्या उपोषणास बिरसा फायटर्स या सामाजिक संघटनेकडून आम्ही जाहीर पाठिंबा देत आहोत. महाराष्ट्र शासनाच्या आदिवासी विकास विभागाच्या शासकीय आश्रमशाळेमध्ये सन दोन हजार अठरा व एकोणीस पासून चार ते पाच वर्ष शासकीय सेवा दिली आहे. परंतु सन दोन हजार तेवीस चोवीस या शैक्षणिक वर्षात शिक्षकांना कामावरून कमी करण्यात आले. कंत्राटी कला, क्रीडा व संगणक शिक्षकांची नियुक्ती गुणवत्ता यादीनुसार झाली असून आजपर्यंत तीन वर्षाऐवजी चार ते पाच वर्ष शासनात सेवा दिली असताना सुद्धा चालू शैक्षणिक वर्षी पुनर्नियुक्ती न देता शिक्षकांवर अन्याय करण्यात आलाय. कला, क्रीडा व संगणक शिक्षक शासकीय सेवेसाठी शैक्षणिक अर्हता व पात्रता धारण करीत असलेले कर्मचारी आहेत. तसेच कला, क्रीडा व संगणक शिक्षकांची निवड जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा निवड समितीमार्फत सरळ सेवा भरतीच्या सर्व नियमानुसार झाली आहे. तेव्हा बाह्यस्रोत भरती बंद करून पूर्वीप्रमाणे नियुक्ती देण्यात यावीत. अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार बावीस रोजी नागपूर हिवाळी अधिवेशन येथे कंत्राटी कला, क्रीडा व संगणक शिक्षकांच्या वतीनं सत्याग्रही पदयात्रा काढण्यात आली. तेव्हा माननीय नामदार डॉक्टर श्री विजयकुमार गावित, आदिवासी विकास मंत्री महाराज्य यांनी कंत्राटी कला, क्रीडा व संगणक शिक्षकांना बाह्य स्रोतातून वगळून सेवेत कायम करणार असं आश्वासन दिलं होतं, ते पूर्ण करावं. आदेश देण्यासंदर्भात वेळोवेळी घोषणा करून सुद्धा टाळाटाळ करण्यात आली आहे. त्यांच्या मागण्यांची तात्काळ पूर्तता करण्यात यावी हीच नम्र विनंती. अन्यथा बिरसा फायटर संघटनेकडूनही तीव्र आंदोलन छेडण्यात येईल याची नोंद घ्यावी असा आंदोलनाचा इशारा बिरसा फायटर संघटनेने शासनास दिला आहे.